धुळ्यात बनावट दारूचा कारखाना उद्ध्वस्त, एक लाख अडुसष्ट हजाराचे साहित्य जप्त. धुळे शहरात आगामी सणांच्या पार्श्वभूमीवर बनावट दारू तयार करणाऱ्या एका बेकायदेशीर कारखान्याचा पर्दाफाश करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला मोठे यश मिळाले आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या निर्देशानुसार ही कारवाई करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार धुळे शहरातील सहजीवन नगर येथे गणेश नारायण निकम वय बावन्न याच्या घरात हा कारखाना चालवला जात होता. पोलिसांनी सव्वीस आठ दोन हजार पंचवीस रोजी छापा टाकत मोठ्या प्रमाणात देशी आणि विदेशी बनावट दारू तयार करण्याचे साहित्य जप्त केले. जप्त करण्यात आलेल्या साहित्याची किंमत अंदाजे एक लाख अडुसष्ट हजार नव्वद रुपये आहे. या कारवाईमध्ये पोलिसांनी घटनास्थळी दारू बनविण्याचे रसायन, उपकरणे आणि इतर साहित्य जप्त करून कारखाना उद्ध्वस्त केला. आरोपी गणेश निकम यांच्या विरोधात धुळे शहर पोलीस ठाण्यात मुंबई दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक अजय देवरे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वाखालील पथकाने ही कारवाई केली. या पथकात पोलीस अधिकारी अमित माळी, मच्छिंद्र पाटील, हेमंत बोरसे, प्रल्हाद वाघ, योगेश चव्हाण, शीला सूर्यवंशी आणि हर्षल चौधरी यांचा समावेश होता. ब्युरो रिपोर्ट धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
गणेशोत्सव आणि आगामी इतर सणोत्सव व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या अनुषंगाने मान्य पोलीस अधीक्षक सो श्री श्रीकांतजी धिवरे सरांनी शहर शहरामध्ये तसेच जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांवर कारवाई करण्याबाबत आदेशित केलेले होते. त्या अनुषंगाने आज रोजी स्थानिक गुन्हे शाखेतील अधिकारी अंमलदार यांना सहजीवन नगर शासकीय दूध डेअरीच्या पाठीमागे धुळे येथे बनावट दारू तयार करण्याचा कारखाना सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळाली. खात्री करण्यासाठी त्या ठिकाणी पथक रवाना केले असता त्यामध्ये संशयित गणेश नारायणराव निकम, सहजीवन कॉलनी राहणार, हा त्याच्या स्वतःच्या राहत्या घरामध्ये स्पिरिट तसेच इतर साहित्य, दारू बनवण्याचे इतर साहित्य, मशिनरीज असं तो ठेवून आणि त्या ठिकाणी दारू बनवत असल्याचे निदर्शनास आले. त्या अनुषंगाने पंच बोलवून पंचांसमक्ष पंचनामा केलेला आहे. त्यामध्ये तीन मोठे ड्रम ज्यामध्ये जवळपास आठशे लिटर स्पिरिट मिळून आलेले आहेत. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या ब्रँडचे झाकण जे पॅकिंगसाठी आवश्यक असतात ते मिळून आलेले आहेत. पॅकिंग मशीन मिळालेले आहे. त्यानंतर दारू बनवण्यासाठीचे इतर जे रसायन आहेत, जसं कलर आहे, त्याला स्मेल आहे, स्मेल येण्यासाठीचे जे काही लिक्विड आहे, असं सर्व सामान आपण त्या ठिकाणी जप्त केलेले आहेत. त्याच्यावर योग्य तो धुळे शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून कारवाई करण्याची तजवीज केलेली आहे.
किती रुपयाचा मुद्देमाल आपण जप्त केला अंदाजे?
हा आत्तापर्यंत अंदाजे जवळपास तीन ते चार लाखाचा मुद्देमाल असण्याची शक्यता आहे. त्याचा पंचनामा करून गुन्हा दाखल केल्यानंतर सविस्तर माहिती मिळेल अजून.